भूपेंद्र यादव महाराष्ट्राचे भाजप प्रभारी आहेत, त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी सध्या पाहतोय, भूपेंद्र यादव आता महाराष्ट्राचे भाजप प्रभारी आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी ही नियुक्ती करण्यात आली आहे. भूपेंद्र यादव महाराष्ट्राचे आता भाजप प्रभारी असतील. आता येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू होईल आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर भूपेंद्र यादवांची आता महाराष्ट्राचे भाजप प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून ही महत्त्वाची नियुक्ती करण्यात आली. भूपेंद्र यादव महाराष्ट्राचे आता भाजप प्रभारी असतील. विधानसभेच्या निवडणुकीसाठी भाजपनं महत्त्वाचा निर्णय घेतलाय, महत्त्वाची नियुक्ती केली. भूपेंद्र यादव आता महाराष्ट्राचे भाजप प्रभारी असणार आहेत. विधानसभा निवडणूक आता येत्या काही दिवसातच निवडणुकीची लगबग सुरू होईल आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपनं एक महत्त्वाची नियुक्ती केली. भूपेंद्र यादव महाराष्ट्राचे आता भाजप प्रभारी असणार आहे. ही महत्त्वाची नियुक्ती भाजपकडून करण्यात आली. सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, काय ताजे अपडेट्स?
नक्कीच भूपेंद्र यादव यांची आता निवड करण्यात आलेली आहे. आता ते प्रभारी असणार आहेत महाराष्ट्राचे. खरं तर लोकसभा निवडणूक झाल्यानंतर लोकसभा निवडणुकीचे जे निकाल महाराष्ट्रामध्ये लागले आणि जे अपेक्षित निकाल होतं, जे पाहिजे होतं महायुतीला, ते मिळालेलं नाही. आता म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक बदल आता आगामी दिवसात केले जाणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती ही माहिती जी समोर येते आहे की भूपेंद्र यादव आता महाराष्ट्राचे प्रभारी असणार आहेत. खरं तर विधानसभा डोळ्यासमोर ठेवून आता भाजपने तयारी केलेली आहे आणि त्या तशा पद्धतीने आता आपल्याला घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळत आहे. पक्षांतर्गत अनेक असे नवीन पद आणि नवीन लोकांना आता संधी दिली जाणार आहे. त्याचसोबत विधानसभेला आपण जास्तीत जास्त जागा लढवून कशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त हे आमदार निवडून आणू शकतो याकडे आता प्रयत्न महायुतीचे असणार आहे, भाजपचे असणार आहे. म्हणून आता अशा प्रकारे नवीन नवीन नियुक्त्या करून आता अनेक जोमाने आता या निवडणुकीला सामोरं जाणार.
नक्कीच सीमा, त्यामुळे या सगळ्या नव्या नियुक्त्यांचा पक्षाला कितपत फायदा होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 Taas.